यामध्ये जेव्हा आपण वेगवेगळी कामं करत असतो तर त्यावेळेस काही कामं ही आपल्या आवडीची असतात, म्हणजेच ती कामं करताना आपल्याला एक वेगळ्याच प्रकारचा हुरूप असतो. पण अशी जी काही कामं असतात किचनमध्ये की जी कामं बघितल्यानंतरच आपल्याला नकोसं वाटतं आणि काम करायचं खूप सारं दडपण किंवा आपल्या जीवावर येऊन जातं आणि मग ते काम कसं पूर्ण करावं याच्या नादामध्ये त्या कामाची चालढकल करतो आणि मग पुढे पुढे वेळ निघून जातो. आळस कंटाळा येतो ती वेगळीच गोष्ट असते. तर त्यामध्येच आपलं एक आळस, कंटाळा किंवा दडपण येणारं काम म्हणजे भांड्यांचं. तर काय होतं, जेव्हा खूप सारे भांडे आपल्यासमोर असतात, हे भांडे आपल्याला घासायचे आहे म्हणजे कामाचं स्वरूप आपल्याला माहीत असतं की आता ह्या कामाला आपल्याला खूप सारा वेळ लागणार आहे, तर त्यामुळेच त्या कामाचं दडपण आपल्यावर येत असतं. ही भांडी कशी घासून पूर्ण होईल याचं दडपण आल्यामुळे त्या कामाचा आपल्याला कंटाळा किंवा आळस येत चालतो. तर यापुढे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कधीच भांडे घासायचा कंटाळा येणार नाही हे नक्कीच. अशी ट्रिक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कितीही मोठे भांडे असले तरी तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये भांडे घासताचा आपल्याला कधी कंटाळा येऊ नये आणि ते काम हसत खेळत आपल्याच्याने व्हावं यासाठी काही सोप्या सुलभ की ज्या आपल्याला काही ट्रिक माहीतही असेल पण व्हिडिओ बघितल्यामुळे त्या आपल्याला उमगतील अशी आशा व्यक्त करते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओतील प्रत्येक टीप ही तुमच्या महत्त्वाची आणि उपयोगाची असेल, तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. किचनमध्ये आपण जे काही रोजची कामं करत असतो तर ती कामं करत असताना भाजी जरी झाली तरी पण आपल्याला भांडे यूज करावे लागतात. चपात्या केल्या तरी पण आपल्याला पीठ मळण्यासाठी, चपात्या लाटण्यासाठी, चपात्या भाजण्यासाठी भांड्यांचा उपयोग करावा लागतो. भाजी जरी केली तरी पण ती भाजी काढून ठेवण्यासाठी आपण एक छोटं भांडं काढतो आणि मोठ्या भांड्यामध्ये भाजी शिजवत असतो. म्हणजे कायमस्वरूपी ह्या भांड्यांचा कंटिन्युअस यूज हा होतच असतो आणि हे भांडे कायमस्वरूपी आपल्या समोर भांडे घासण्यासाठी निघत असतात.
तर सारखे सारखे ते भांडे घासून किंवा आपल्याला एक प्रकारचा कंटाळा येतो, कारण भांडे घासण्यासाठी आपल्याला कधी तासनतास उभं राहावं लागतं हे आपल्या मनामध्ये असतं तो किंवा खूप वेळ आपल्याला बसून आता एवढी मोठी भांडी घासायची आहे तर ही वेळ खाऊ प्रोसेस आहे, तर यामुळे सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. म्हणजे उभे राहून भांडे घासायचे तरी कंटाळा येतो आणि बसून भांडे घासायचे तरी पण आपल्याला कंटाळागत होतं. तर त्याला कारण असं आहे की ह्या प्रोसेसला किंवा आपल्यासमोर कामाचं स्वरूप पडलेलं असतं. इतकं मोठं काम म्हटलं की आपल्या मनावर आणि आपल्या मेंदूवर बॉदरेशन येतं आणि मग ते काम करायचं आहे आणि ते प्रेशर आपल्या मनावर आल्यामुळे आपल्याला खूप सारं कामाचं दडपण येतं. तर हे दडपण दूर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढी भांडी आपल्याला लागती आहेत तेवढीच भांडी आपण स्वयंपाकासाठी यूज केली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण एकापेक्षा जास्त भांडी फोडणी देण्यासाठी सुद्धा काढत असतो, तर तसं न करता एकाच भांड्याचा उपयोग आपण करून एकापेक्षा जास्त भाजी करण्यासाठी केला पाहिजे की जेणेकरून भांडे कमी निघतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढा काही पसारा आपण किचनवर काढत चाललेलो आहे तेवढा थोडा थोडा करून आपण तो किचन जो आहे तो व्यवस्थित क्लीन करत चालायचा. म्हणजे थोडे भांडे आपले निघाले की तेवढे थोडेसे भांडे आपण घासत चालायचे, म्हणजे एकाच वेळी भांड्यांचं दडपण आपल्यावर येत नाही. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. समजा आपण दोन प्रकारच्या भाज्या टाकल्या किंवा त्याच्याबरोबर एखादा व्हेज पुलाव जरी टाकला तर त्याच्याबरोबर जे काही छोटे छोटे ताट म्हणा, चाकू, किसनी, कटर ह्या ज्या काही गोष्टी आपण यूज करत आहोत तर त्या त्याच वेळी जर आपण घासून टाकल्या तर ते भांडे एकाच वेळी जमा होत नाही आणि मग कामाचं प्रेशर आपल्यावर येत नाही. आता त्यानंतर अजून महत्त्वाची एक गोष्ट असते यामध्ये, ती म्हणजे जेव्हा आपले किचनभर भांडे जमा झालेले आहेत तर अशा वेळी सगळ्यात पहिले त्या भांड्यांवरचं जे काही खरकटं आहे ते खरकटं सगळं काढून घेणे. भांड्यांमधलं खरकटं काढून घेतल्यामुळे काय होतं, भांडे रिकामे होतात, एका ठिकाणी भांडे एकात एक टाकले जातात आणि एकात एक टाकल्यामुळे ते भांडे कमी दिसतात. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला कमी दिसते ना तर त्यावेळेस आपल्या मनावरचं दडपण किंवा आपल्या मनावर आलेलं बॉदरेशन कमी होतं आणि आपलं मन काम करायला उत्साही होतं किंवा आपल्याला ते काम करावंसं वाटतं. त्यामुळे सगळ्यात पहिले खरकटं काढून घ्यायचं आणि सगळे भांडे एकात एक टाकून घ्यायचे. जेव्हा सगळे भांडे जवळ येतील एकात एक टाकल्यामुळे तेव्हा त्या भांड्यांची क्वांटिटी कमी दिसते आणि म्हणजे खूप जास्त भांडे दिसत नाही. त्यामुळे हे काय मी 5 मिनिटात किंवा 10 मिनिटात पटपट घासून टाकेल असं आपल्याला वाटत असतं आणि आपण पटकन ते भांडे घासून घेतो. आता यामध्ये पुढची महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा आपण भांड्यांमधलं खरकटं काढून टाकतो तेव्हा एखाद्या छोट्याशा पातेल्यात म्हणा किंवा छोट्याशा बगुण्यात म्हणा किंवा एखादी छोटीशी वाटी असेल तुमच्याजवळ तर त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी साचून घ्यायचं आणि जसंच आपण त्यामधलं खरकटं काढू तसेच ते भांडे त्या पाण्यामध्ये विसळून घ्यायचे आणि पाण्यामध्ये विसळून एक बाजूला ठेवायचे. जसजसे आपण ते भांडे विसळून आणि नंतर दुसऱ्या जागी ठेवू ना तर बऱ्यापैकी त्याला लागलेलं जे आहे खरकटं ते निघून जाण्यास मदत होते. किंवा बऱ्याच वेळा दुधाचं पातेलं असेल तर ते पातेल्याला ना साय लागलेली असते, आपण चहा करतो तर चहा पावडर लागलेली असते त्या पातेल्याला. तर जेव्हा आपण हे भांडे असे स्वच्छ करतो, त्यातलं सगळं खरकटं काढून घेतो ना तर हे भांडे ना पटकन घासले जातात. 1-2 मिनटं आपले जास्तीचे पहिल्यांदा आपण लावतो, पण नंतरच खूप जास्त वेळ 10 ते 15 मिनटं आपले वाचतात भांडे घासण्यासाठीचे. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण भांड्यांमधलं खरकटं काढून घेतलं की ते लगेचच थोडेसे पाण्यामध्ये विसळले तर त्याचा तेलकटपणा असेल किंवा त्याला काही अन्नाचे कण लागलेले असेल, चहा पावडर असेल, दुधाची साय असेल, हे जर निघून गेलं तर भांडे पटकन निघतात पण, आणि एकाच भांड्याला आपण जास्त वेळ घासत न बसल्यामुळे आपल्याला भांडे घासायचा पण कंटाळा येत नाही. आता ही झाली भांडे घासायला सुरुवात करण्या अगोदरची प्रिपरेशनच्या स्टेप्स. भांडे कमी वेळेमध्ये चकचकीत निघण्यासाठी तुम्ही भांड्याच्या साबणामध्ये एक बूच व्हिनेगर आणि थोडासा लिंबाचा रस पिळून टाकू शकता. जेव्हा आपण भांडे घासायला सुरुवात करतो ना तर त्यावेळेस बेसिनभर समजा भांडे आहेत तर त्यावेळेस काय करायचं, आपण आपल्या मनामध्ये कॅल्क्युलेशन करायचं की ह्या भांड्यांचं 2 स्लॉटमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. तर पहिल्या स्लॉटमध्ये आपण सगळे छोटे छोटे जेवढे काही आपले भांडे आहे ते सगळे घासून घ्यायचे. ते सगळे भांडे घासल्यामुळे काय होतं, आपले जे काही छोटे भांडे आहेत ते सगळे संपून जातात आणि किचनवर फक्त मोठे भांडे शिल्लक राहतात. आणि मग ते भांडे आपण एका मोठ्या वाटीमध्ये ना जमा करायचे. जेव्हा आपण एखाद्या मोठ्या वाटीमध्ये ते जमा करतो तेव्हा त्यातलं पाणी सगळं निथरलं जातं आणि लगेचच ते छोटे भांडे एक रुमाल घ्यायचा किंवा टावेल घ्यायचा आणि त्या टावेलने व्यवस्थित पुसून घ्यायचे. पुसून घेतल्यानंतर आपला किचन ओटा जो आहे तो व्यवस्थित आहे ना क्लीन करून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा आणि हे पुसलेले भांडे किचन ओट्यावर लावून द्यायचे. वरती फॅन चालू करून द्यायचा. तर फॅन चालू केल्यामुळे काय होतं, भांडे जे आहे ते पटपट सुकायला मदत होते. एकतर आपण कपडा मारलेला असतो त्या भांड्यांवर, त्यामुळे बरंचसं पाणी त्यातलं निघून गेलेलं असतं. कुठेतरी अर्धमुर्ध पाणी जर राहिलेलं असेल तर वरती फॅन चालू असतो, त्या फॅनच्या हवेने बरेचसे जे काही भांडे आहे ते सुकले जातात. आणि मग ते भांडे सुकेपर्यंत काय जे आपले मोठे भांडे आहे ते घासायला सुरुवात करायची. आणि ते भांडे घासायला सुरुवात केली की मग लगेचच तोपर्यंत हे भांडे आपले सुकून जातात आणि मोठे भांडे घासून झाले की पुन्हा ते पण पुसून किचनवर व्यवस्थित मांडून द्यायचे. आता तोपर्यंत आपले सगळे भांडे घासून झाले, पुसून झाले, किचनवर वाळत टाकून झाले. आता सुकतसुद्धा घालताना उबडे मारायचे नाही, तर ते असे वरच्या दिशेने सगळे, म्हणजे ग्लास जो आहे तो उबडा मारायचा नाही, तो असा सरळ ठेवायचा.
पातेलंसुद्धा ते सरळ ठेवायचं किंवा पळी असेल, चमचा असेल ते सुद्धा सगळे भांडे आपले सरळ ठेवायचे आणि त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये हवा लागून पटकन ते भांडे काय होतात, सुकले जातात. त्याच्यामध्ये जे काही मॉइश्चर वगैरे असेल तर ते सगळं निघून जाण्यास मदत होते आणि भांडे लगेचच कोरडे होतात. आणि एखादं आपलं आधीमध्ये काम असेल तर मग ते काम करून घ्यायचं. ते काम करून होईपर्यंत फॅनखाली सगळे भांडे एकाच वेळी व्यवस्थित सुकले जातात आणि मग त्यानंतर ते सगळे भांडे आपण ट्रॉल्यांमध्ये फक्त उचलून ठेवून द्यायचे. एवढंच काम आपलं बाकी राहतं. आणि मग ते काय आपल्याला माहीत आहे, काही सेकंदाचं किंवा मिनिटभराचं काम असतं, त्यामुळे पटपट आपण ते भांडे उचलून लगेचच ट्रॉल्यांमध्ये ठेवून देतो की आपलं सगळं काम जिथल्या तिथे होण्यास खूप सारी मदत होते. आपल्याला कंटाळा येत नाही आणि काम कुठे संपलं हे सुद्धा आपल्याला समजत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण भांडे घासत असतो ना, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे स्क्रब. जेव्हा कधी आपण भांडे घासत असतो तर त्यावेळेस भांडे घासायचा स्क्रब जो आहे तो अगदी व्यवस्थित असला पाहिजे, नाहीतर महिनानुमहिने आपण तोच स्क्रब वापरतो, त्यातला कापूस पण खराब होऊन जातो, मधला स्पंज खराब होऊन जातो, बाहेरचं स्क्रबिंग खराब होऊन जातं, तरी पण आपण ते भांडे घासण्यासाठी त्याच त्याच घासणीचा वापर करतो आणि मग त्याने ते भांडे पण निघत नाही आणि एकाच भांड्याला आपल्याला खूप सारा वेळ पण द्यावा लागतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला खूप सारा वेळ देतो तर त्यावेळेस ती गोष्ट करायला आपल्याला कंटाळा येत चालतो आणि मग ते काम आपल्याला नकोसं वाटत असतं. हे असं होऊ नये यासाठी भांडे घासण्याचा स्क्रब किंवा घासणीसुद्धा आपण वेळोवेळी बदलली पाहिजे की ज्यामुळे कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त भांडे घासून होण्यास मदत होईल. तर अशा रीतीने थोडीशी टेक्निक किंवा थोडीशी ट्रिक यूज करून आपण जर कामं केली ना तर कामाचं दडपण आपल्यावर येत नाही किंवा आपल्या मनाला समजूत घातल्यामुळे आपलं जे मन आहे ते काम करण्यासाठी सज्ज होतं आणि कामंसुद्धा पटपट होण्यास खूप सारी मदत होत असते. आता मधल्या वेळामध्ये जेव्हा भांडे सुकत असतात तेव्हा तुम्ही ट्रॉल्या पुसू शकतात किंवा अशा पद्धतीने कपडे वाळत घालू शकता किंवा आजूबाजूला जर काही पसारा असेल तर तो पसाराही तुम्ही आटोपून घेऊ शकतात किंवा थोडा वेळ एकाच वेळी कंटिन्युअस आपण काम केल्यामुळे काय होतं, आपल्याला कंटाळा किंवा थकवासुद्धा येतो. तर अशा वेळेस आपण 5 मिनिटाची विश्रांती जर घेतली ना तर आपल्याला कुठलंही काम करताना एक नवा हुरूप येतो काम करण्यासाठी आणि यापुढे जे काही काम करायचं आहे ते काम करण्यासाठी सुद्धा आपलं मन सजग किंवा तयार राहत असतं. तर त्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स आपण यूज केल्या पाहिजे की ज्याला आपण हॅक्स म्हणू शकतो, की ज्यामुळे आपल्याला कंटाळा येणार नाही, आपल्यासमोर जे काम आहे त्याचं दडपण आपल्या मनावर येणार नाही आणि त्यामुळे आपल्याला आळसवाणं वाटणार नाही. तर ह्या गोष्टींमुळे आपला आळस दूर होऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण यूज करून आपल्या किचनमधलं जे काही काम आहे ते सुखद आणि अलगदरित्या करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
तर ह्या गोष्टींचा उपयोग करून आपण आपला किचन छान, आपले भांडे ॲल्युमिनियम असो, तांबे असो, पितळ असो किंवा कुठलेही भांडे असो, घासताना आपल्याला कधीच कंटाळवाणं वाटणार नाही. तर आवडली की नाही तुम्हाला ट्रिक ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. खूप कष्टाने ट्रिक्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, विचारपूर्वक व्हिडिओ तयार केलेला आहे, अभ्यासपूर्वक व्हिडिओ तयार केलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा. तर असंच प्रेम, सपोर्ट आणि आशीर्वाद भरभरून आपल्या चॅनलला मिळो हीच सदिच्छा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.